चळवळीतील संघर्षयात्री आयडॉल, यशस्वी उद्योजक ते राजकारणी महादेव दबडे अनेकांना दिला मदतीचा हात. केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे हा आत्मविश्वास घेऊन कोणतेही काम करण्यासाठी अंगी असलेले धाडस, अनेक वर्ष चळवळीतील संघर्षयात्री, हाडांचा कार्यकर्ता, यशस्वी उद्योजक, तरुणांचे खंबीर नेतृत्व तसेच अल्पावधीत यशस्वी राजकारणी म्हणून उदयास आलेले महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या आजपर्यंतच्या यशस्वी कार्यावर आणि सामाजिक वाटचालीवर टाकलेला प्रकाश झोत.
मिरजेपासून हाकेच्या अंतरावरील छोटंसं गाव असलेल्या बोलवाड येथील सर्वसामान्य कुटुंबातील महादेव दबडे यांचा जन्म झाला. स्वकर्तृत्वावर त्यांनी आपला व आपल्या गावचा नावलौकिक निर्माण केला. शालेय जीवनानंतर सामाजिक कार्याची ओढ असल्याने त्यांचा चळवळीशी संबंध आला. चळवळीतून त्यांचा अनेक राजकारण्यांशी संबंध आला. बोलवाड लगत असणाऱ्या महापालिकेच्या कत्तलखान्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले होते. दबडे यांनी नागरिकांच्या जीवावर उठलेल्या या प्रश्नावर लढा दिला. हा प्रश्न त्यांनी 10 वर्षापूर्वी पंचायत समितीपर्यंत नेला. तत्कालीन पदाधिकाऱ्यांना याची जाणीव करून दिली. पदाधिकाऱ्यांनी साथ दिल्याने त्यांनी ट्रॅक्टरमध्ये कचरा भरून व मेलेले कुत्रे थेट महापालिकेच्या दारात टाकत दणका दिला. झोपेचे सोंग घेणाऱ्या महापालिका प्रशासनाला खडबडून जाग आली. आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्याचे प्रकार घडले, मात्र चळवळीतील हा धगधगता निखारा डगमगला नाही. प्रशासनाला नमते घेण्यास भाग पाडलं. या लढ्यानंतर त्यांनी कधीच मागे पाहिलं नाही. चुकीच्या कामकाजाबाबत शासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात त्यांनी लढे देऊन सर्वसामान्यांना न्याय दिला.
राज्यभरात सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या हाताला काम नाही. स्वयंरोजगारासाठी बँकांकडून दाद मिळत नसल्याचे पाहून महादेव दबडे यांनी युवकांच्या न्याय हक्कासाठी सांगली जिल्हा सुशिक्षित बेरोजगार युवक संघटनेची स्थापना केली. त्यांना न्याय देण्यासाठी लढा सुरू केला. उद्योग भवन, बँकांसमोर कर्ज प्रकरणासाठी आरपारची लढाई केली. यात त्यांना मोठा संघर्ष करावा लागला. अनेक युवकांना त्यांनी न्याय मिळवून अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात आंदोलन केली. अनेक अधिकाऱ्यांना कारवाईला सामोरे जावे लागले. एकीकडे समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा देताना त्यांनी उद्योग व्यवसायाकडेही लक्ष दिलं. आज नामवंत ठेकेदारात त्यांचा समावेश होऊ लागला आहे. त्यांनी शासन निर्णयाचा आधार घेत शासकीय काम वाटपात मागासवर्गीय ठेकेदारांना हक्काची कामे मिळवून दिली. प्रशासकीय अनुभवामुळे त्यांचा अधिकाऱ्यांवर एक वेगळा ठसा आहे.
एक यशस्वी ठेकेदार बनताना अनेक सुशिक्षित बेरोजगारांना ठेकेदारीकडे ओढून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. अडचणी येतील तिथे महादेव दबडे उभे राहतात. त्यांनी ठेकेदारी उद्योगात जम बसवत असताना सांगली जिल्हा स्वयंरोजगार सोसायटी फेडरेशनची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. ही संस्था राजकीय नेत्यांशी जोडलेली आहे. या संस्थेवर नेत्यांच्या मर्जीतील कार्यकर्त्यांची निवड केली जात होती. कोणतेही राजकीय पाठबळ नसताना महादेव दबडे यांनी या फेडरेशनची निवडणूक लढवली. निवडणुकीसाठी स्वतंत्र पॅनल उभं करून निवडून आणलं. सध्या ते फेडरेशनचे अध्यक्ष आहेत. या माध्यमातून ते आता ठेकेदारीतील यशस्वी उद्योजक म्हणून ओळखले जात आहेत. त्यांच्या या कार्याचा चढता आलेख इथं थांबत नाही. ज्या क्षेत्रात पाऊल टाकेल त्यात स्वकर्तृत्वावर स्वतःची वेगळी छाप, अस्तित्व निर्माण केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.